एक मागच्याच आठवड्यामध्ये खूप महत्त्वाचं असं जजमेंट आलेलं आहे. माननीय सुप्रीम कोर्टाने एका महत्त्वाच्या खटल्यामध्ये असं अधोरेखित केलेलं आहे की वकील किंवा advocate यांची जी कुठलीही तुम्ही सेवा घेता ती सेवा ग्राहक संरक्षण कायदा अधिनियम ह्याच्या परिकक्षेत किंवा ह्याच्या ज्युरिस्डिक्शनमध्ये येत नाही. काय आहे हा सगळा विषय आपण नीट समजून घेऊया. नमस्कार, advocate Anand या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आम्ही वेगवेगळे नवनवीन कायद्याच्या संदर्भातले विषय आणि त्या संदर्भातलं विश्लेषण हे तुमच्यासाठी घेऊन येत असतो. जर advocate Anand या चॅनलला तुम्ही आत्तापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे असे नवनवीन जे विषय आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो त्याची तुम्हाला ताबडतोब माहिती ही तुमच्या यूट्यूब चॅनलवरती लगेच कळून येईल. तर चला वळूया आजच्या आपल्या व्हिडिओकडे. वकिलांची जी कुठलीही सेवा असते किंवा वकील जे तुम्हाला एक पक्षकार म्हणून जी सेवा देतात ही ग्राहक संरक्षण कायदा अधिनियम याच्या अंतर्गत येत नाही असा निर्णय एक मागच्या आठवड्यामध्ये माननीय सुप्रीम कोर्टाने दिला. काय होता हा विषय? या विषयामध्ये झालेलं असं होतं की दिल्लीस्थित एक व्यापारी होता. त्या व्यापाऱ्याने त्याच्या एका वकिलाला एका चेक बाउन्सिंग म्हणजे आपण म्हणूयात की त्याचा चेक जो होता तो चेक बाउन्स झाला, त्या संदर्भामध्ये काही काम करण्यासाठी त्या वकिलाला दिलेलं होतं आणि त्याच्यामध्ये त्या पक्षकाराच्या मते त्या वकिलांकडनं काही कृती करताना एक कसूर झालेला होता. आता हा जो कसूर झालेला होता किंवा त्यांनी ती वेळेत प्रकरण दाखल केलं नाही, ह्याच्या बदल्यात त्या पक्षकाराने त्या वकिलांच्या विरुद्ध ग्राहक संरक्षण कायद्यामध्ये त्यांनी प्रकरण दाखल केलं. हे प्रकरण ज्या वेळेला सुनावणीसाठी आलं त्यावेळेला त्या वकील साहेबांनी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो उपस्थित केला तो महत्त्वाचा मुद्दा असा होता की वकिलांची जी सेवा आहे ही ग्राहक संरक्षण कायद्याच्या अंतर्गत येते किंवा नाही. या बाबतीत दोनही पक्षांकडनं वेगवेगळे मुद्दे मांडण्यात आले. काय होते ते मुद्दे ते समजून घेऊया. सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा मुद्दा असा होता की ज्या वेळेला वकील अशा स्वरूपाची तुम्हाला सेवा देतात त्यावेळेला त्याला चूक किंवा बरोबर हे पडताळण्यासाठी कुठलाही मानदंड किंवा एक मानबिंदू नसतो. उदाहरण जर घ्यायचं झालं तर आपण डॉक्टरांच्या services शी याची तुलना करूया. जर डॉक्टरांनी एखादी सेवा पुरवली तर त्याच्या बाबतीत ती सेवा त्यांच्या सायन्सच्या प्रोटोकॉलप्रमाणे बरोबर आहे किंवा नाही ह्याचा पडताळा घेण्यासाठी आपल्याकडे त्या अनुषंगाने काही ठराविक पुस्तकं असतात.
ही जी पुस्तकं असतात त्याच्या अनुषंगाने त्या पर्टिक्युलर डॉक्टरने कसं वागायला हवं, त्यावेळेला कुठला निर्णय घ्यायला हवा, या बाबतीत काही मानदंड किंवा मानबिंदू त्याच्यामध्ये दिलेले आहेत आणि त्याला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो प्रोटोकॉल. तो प्रोटोकॉल जर त्यांनी योग्य पद्धतीने फॉलो केला नाही तर त्यामध्ये जी कुठली चूक होते ती चूक ही आपण म्हणूयात की त्यांच्या कृतीमधली कसूर किंवा त्यांच्या सेवेमधली कसूर या अनुषंगाने धरली जाते. अर्थात त्याच्या बाबतीत पण खूप नवीन नवीन डेव्हलपमेंट्स आलेले आहेत, ते आपण पुढील एखाद्या व्हिडिओमध्ये पाहूयात. पण ज्या वेळेला आपण वकिलांच्या सेवेचा विचार करतो त्यावेळेला अशा स्वरूपाने तुलनात्मक चेकिंग करण्यासाठी किंवा त्याचा पडताळा घेण्यासाठी अशा स्वरूपाचं कुठलंही पडताळ्याचं आपल्याकडे दस्तऐवज नसतो. उदाहरणार्थ, एखाद्या प्रकरणामध्ये वकिलांनी एखादा पर्टिक्युलर स्टँड घेतला आणि तो स्टँड घेतल्यानंतर तो स्टँड तसा त्यांनी घ्यायला नको हवा होता, अशा स्वरूपाने जर का पक्षकारांनी त्या पर्टिक्युलर मॅटरमध्ये किंवा त्या पर्टिक्युलर केसमध्ये त्यांच्या विरोधात आदेश आला म्हणून जर का स्टँड घेतला तर ते चुकीचं ठरणार. कारण त्यावेळेला त्या व्यक्तीच्या सदसत विवेकबुद्धीला जे काही योग्य वाटेल ते त्याच्या अशिलाच्या हिताचं असेल, त्या अनुषंगाने हे सगळे निर्णय घेतले जातात. सगळ्यात महत्त्वाचा पार्ट असा आहे की ती जी वकील व्यक्ती असते किंवा ती जी तुमच्या वतीने तुमच्या कडून वाद घालणारी किंवा तुमच्याकडून तुमची केस मांडणारी जी वकील व्यक्ती असते, त्यांचा अनुभव, त्यांचं वाचन, त्यांना तुम्ही जे कायद्याच्या अनुषंगाने तुमच्या मॅटरच्या संदर्भात सांगितलेल्या सगळ्या गोष्टी, या सगळ्याचा अंतर्भाव करूनच मग तुमच्या बाबतीतलं रिप्रेझेंटेशन हे वकील तिथे मांडत असतात. त्याच्या पुढचा महत्त्वाचा पार्ट असा आहे की वकिली हे क्षेत्र हे नोबेल प्रोफेशन याच्यामध्ये येतं. ह्याचाच अर्थ ह्याच्यामध्ये कोणत्याही स्वरूपाचा बिझनेस याचा अंतर्भाव नसतो. आपण ज्यावेळेला बिझनेस याचा अंतर्भाव नसतो त्याचा अर्थ असा की वकिलांना कोणत्याही स्वरूपाने जाहिरातबाजी करणे, ॲडव्हर्टाइजमेंट करणं याच्या बाबतीत खूप मोठ्या प्रमाणावरती बंधनं आहेत. सो कोणत्याही स्वरूपाचे वकील हे ॲडव्हर्टाइजमेंट करत नाहीत. अर्थात ॲडव्हर्टाइजमेंट करणं ह्याच्या बाबतीमध्ये जर आपण फॉरेनमध्ये पाहिलं आणि जर भारतामध्ये बघितलं तर त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात तफावत दिसते. उदाहरणच घ्यायचं झालं तर आपण US किंवा UK ह्या जर देशांमध्ये बघितलं तर तुमचं आपण म्हणूयात मोटर ॲक्सिडेंट झालेला विषय आम्ही सर्वसाधारणपणे 2 महिन्यामध्ये सोडवून देतो, अशा पद्धतीची जाहिरातबाजी करणारे पण वकील असतात. त्याच्यानंतर अशा स्वरूपाच्या मोटर ॲक्सिडेंट क्लेम्समध्ये, मोटर ॲक्सिडेंटच्या वादांमध्ये आम्ही तुम्हाला $2000मध्ये या बाबतीत सोल्युशन करून देऊ, अशा स्वरूपाच्या जाहिराती असतात. या बाबतीमध्ये भारतामध्ये कायदे खूप स्ट्रिक्ट आहेत. कोणतेही वकील तुम्हाला अशा स्वरूपाने जाहिरातबाजी करताना दिसत नाहीत. जर ते अशा स्वरूपाने जाहिरात करत नाहीत, जर ते अशा स्वरूपाने कोणताही बिझनेस हा त्यांच्यासाठी ओढून आणत नाहीत, तर हा जो काही व्यवसाय आहे या बाबतीत एका वेगळ्या पद्धतीने पाहणं अत्यंत आवश्यक आहे आणि गरजेचं आहे, अशा स्वरूपाचं सुप्रीम कोर्टाचं याच्यामध्ये ऑब्झर्वेशन आहे. त्याच्या पुढचा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट असा की जरी आपण क्षणभर असं समजून चालूयात की एखाद्या वकील साहेबांकडनं किंवा एखाद्या वकिलांकडनं त्यांच्या सेवेमध्ये कसूर झाला, तर अशा स्वरूपाच्या कसूर झाल्यानंतर त्या बाबतीत पुढं काय मेकॅनिझम आहे हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तुमच्या मनात येत असेल. म्हणजे वकिलांनी जर का चूक केली तर त्या बाबतीत त्यांना कोणत्याही स्वरूपाने आपण म्हणूयात की दंड किंवा शासन होणार नाही का, तर असं नाही आहे. ॲडव्होकेट्स ॲक्ट ह्याच्या अंतर्गत प्रत्येक advocate ला सनद दिली जाते किंवा ज्याला आपण म्हणूयात की सर्टिफिकेट ऑफ प्रॅक्टिस दिलं जातं. हे ॲडव्होकेट्स ॲक्टच्या अंडर जे मिळणारी जी सनद असते ही सनद ही त्या त्या स्टेट लेवलच्या, म्हणजे आपण जर महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्र आणि गोवा बार काउन्सिल अशा स्वरूपाची संस्था आहे. त्याचबरोबर बार काउन्सिल ऑफ इंडिया अशी एक पॅरेंट बॉडी आहे की ज्याच्या अंतर्गत सगळे वकील मंडळी हे रजिस्ट्रेशन करणं हे बंधनकारक असतं त्यांच्यासाठी. अर्थात ह्याच्या अंडर जर का कुणीही तक्रार केली आणि ती जर का वैध तक्रार असेल की ज्याच्यामध्ये कोणत्याही स्वरूपाच्या त्यांच्या सेवा देण्याच्या बाबतीमध्ये खरंच मोठ्या प्रमाणावरती कसूर झालेला असेल तर त्या बाबतीत अशा स्वरूपाने बार काउन्सिल या बाबतीत ॲक्शन्स घेतं. आता तुम्ही म्हणाल की अशा स्वरूपाचं इतकं महत्त्वाची गोष्ट असताना देखील त्या बाबतीत तुम्हाला कुठंही आपण म्हणूयात की ऑर्डर्स येताना दिसत नाही. त्याचं कारण सांगतो. ज्या वेळेला तुम्ही एखादी तुमचं प्रकरण किंवा तुमची केस किंवा तुमचं आपण म्हणूयात असाइनमेंट एका वकिलांकडे नेता, त्यावेळेला बऱ्याच अंशी असं पाहण्यात आलेलं आहे की जो पक्षकार असतो त्याला जशा पद्धतीने तो विषय कळलेला आहे त्या पद्धतीने तो विषय त्या वकील साहेबांसमोर मांडतो. त्याचबरोबर त्याच्या बाबतीतला जो फॅक्च्युअल पार्ट असतो, त्याच्या बाबतीतली जी कागदपत्र असतात ती देखील पूर्ण स्वरूपाने त्या वकिलांपर्यंत पोहोचलेली नसतात. ह्यानंतर ती वकील ही जी व्यक्ती असते तो त्या बाबतीमध्ये कशा स्वरूपाने ह्याचं उत्तर येईल किंवा कशा स्वरूपाने याच्यामध्ये आदेश येऊ शकेल या बाबतीत अंडरस्टँड करतो, या बाबतीत समजावून घेतो आणि मग त्याच्यावरती ती व्यक्ती हे काम करत असते. आता हे काम करत असताना सगळ्यात महत्त्वाचा पार्ट असा असतो की त्या व्यक्तीला त्याच्या समजुतीप्रमाणे, त्याच्या अभ्यासाप्रमाणे, त्याचबरोबर त्या व्यक्तीला जे जे काही गोष्टी कळलेल्या आहेत, आत्तापर्यंतचा त्याचा अनुभव आहे, या सगळ्यांचा अंदाज घेत, या सगळ्यांचा परिपाक या अनुषंगाने ती व्यक्ती त्या असाइनमेंटवरती किंवा त्या कोर्ट केसवरती काम करत असते.
पूर्वीच्या काळी असं व्हायचं की एखाद्या कोर्ट केसच्या संदर्भामध्ये जुना एखादा प्रेसिडंट किंवा एखादा आदेश हा जर का आलेला नसेल किंवा हा जर उपलब्ध नसेल तर त्या बाबतीमध्ये हायकोर्टामध्ये किंवा सुप्रीम कोर्टामध्ये देखील त्या केसच्या बाबतीत जो खाली आलेला आदेश आहे त्याच्याबरोबर विरुद्ध आदेश यायचा. पण आता तशी परिस्थिती नाही आहे. आता टेक्नॉलॉजीच्या ॲडव्हान्समेंटमुळे झालेलं असं आहे की सगळ्या ज्या ऑर्डर्स आहेत त्या सगळ्या ऑर्डर या सगळ्या व्यक्तींना ह्या ताबडतोब उपलब्ध झालेल्या आहेत. ह्या ज्या ऑर्डर्स उपलब्ध झालेल्या आहेत त्या ऑर्डर्सच्या अनुषंगाने जर बघितलं तर सगळ्यात महत्त्वाचा भाग असा ठरतो की ज्या वेळेला पक्षकार अशा स्वरूपाची माहिती हे वकिलांना देतात आणि ती वकिलांना दिलेली माहिती जी असते त्याच्यावरती जी काही प्रोसेस होते त्या प्रोसेसमधून जो काही आउटकम निघतो तो पक्षकार आणि वकील ह्याच्या अनुषंगाने आपण आउटकम येत असतो. त्याच्या पुढचा महत्त्वाचा भाग असतो की ह्या सगळ्या एन्व्हायरमेंटवरती जो कोणाचा चार्ज असतो किंवा जो कोणाचा कंट्रोल असतो तो न्यायाधीश महाराजांचा असतो. त्यामुळे जर आपण पाहायला गेलं तर न्यायाधीश महाराज त्यांना दोनही बाजूंनी, दोनही पक्षकारांनी, दोनही वकिलांनी जी त्यांची केस मांडलेली आहे त्याच्या अनुषंगाने या बाबतीमध्ये त्यांना आदेश करण्याचा असतो. आणि त्यासाठी त्यांना जी लिटमस टेस्ट किंवा त्यांना जी महत्त्वाची या बाबतीमध्ये विषय अभ्यासायचा असतो तो म्हणजे कायदा काय म्हणतो, तुमचे फॅक्ट्स काय म्हणतात आणि आत्ताच्या बाबतीमध्ये हे कायद्याच्या चाकोरीत कसं बसवता येईल. त्यामुळे हे खरंच अवघड क्षेत्र आहे आणि त्यामुळे सुप्रीम कोर्टाने या बाबतीत जो आत्ता निवाडा दिलेला आहे तो खऱ्या अर्थाने बरोबरच म्हणावा लागेल. अर्थात आपण असं नाही म्हणू शकत की काही वकील साहेबांकडनं चुका होत नसतील, होत असतील, पण शेवटी असं आहे की कुठलाही वकील त्यांचे पक्षकार हरावे याकरिता काम करत नसतो आणि त्यामुळे हे नोबेल प्रोफेशन आहे. या अनुषंगाने प्रत्येक पक्षकाराने आणि प्रत्येक वकिलांनी या क्षेत्रामध्ये काम करणं अपेक्षित आहे. जर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक नक्की करा आणि Advocate Anand या चॅनलला तुम्ही आत्तापर्यंत जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. असे नवनवीन विषय घेऊन आम्ही पुढच्या आठवड्यात लवकरच तुमच्या भेटीला येत आहोत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि आमच्या सगळ्यांकडनं नमस्कार.